आणि एकीकडे शिवसेना भाजपची युती होणार की नाही यावरनं बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये आघाडी होणार नाही हे आता निश्चित झालंय, स्पष्ट झालंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात आज बैठक झाली, त्यात हा निर्णय झालाय. मात्र इतर पालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं केला जाईल. समविचारी पक्षाशी काँग्रेस आघाडी करण्याचा प्रयत्न करेल, मात्र शिवसेना, भाजप आणि एमआयएम सोबत आघाडी केली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
ते रत्नागिरी आणि कोल्हापूर कुठला चंद्रपूरचा बहुजन मोर्चा आला का?
दरम्यान या सगळ्या संदर्भात Sunil Tatkare, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
एनसीपीने आधी अगोदरच आपली यादी जाहीर केलेली आहे, त्यामुळे इथे आघाडी होण्याची शक्यता कमीच आहे मान्य मान्यच का, कारण एनसीपीने जर त्यांना आघाडी करायची असती तर मग एकतर्फी यादी डिक्लेअर केली नसती. त्यांनी यादी ज्या अर्थी त्यांनी आघाडी जाहीर त्यांची यादी जाहीर केलेली आहे आणि Mumbai च्या बहुतांश काँग्रेसच्या नेत्यांचं मत आहे की आघाडीची आवश्यकता नाही.
काँग्रेसचे प्रभारी नारायण राणे यांच्याशी माझी चर्चा झाली. काल काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. त्यामुळे बहुतांश ठिकाणी ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्रितपणाने लढवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पण हे सगळे आम्ही अधिकार स्थानिक पातळीवरती दिलेले आहेत. ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे त्या त्या जिल्ह्याचे प्रभारी नेते आणि काँग्रेसचे त्या जिल्ह्यातील प्रभारी आणि जिल्ह्याचे अध्यक्ष एकत्रितपणे चर्चा करतील आणि या बाबतीतला अंतिम निर्णय घेतील.